आज आपण परिमिती हा जो भाग आहे तो पाहणार आहोत. तुमच्या पुस्तकामध्ये परिमिती व क्षेत्रफळ हा पाठ दिलेला आहे. तर परिमिती कशाला म्हणायचं, तर एखादी बंदिस्त आकृती असते आणि त्याच्या बाजूची जी लांबी होते ती लांबी म्हणजे त्या आकृतीची परिमिती. आता परिमिती काढण्यासाठी या ठिकाणी काही सूत्र दिलेत. आयत, आयत जर आपण घेतलं, त्याला म्हणायचं आयत. आणि आयताचं जे गुणधर्म आहे, समोरासमोरच्या बाजू समान असतात. आता समान असतात हे दाखवण्यासाठी आपण अशा रेषा मारून घेतो त्याच्यावरती. याचा अर्थ आहे समोरासमोरच्या बाजू समान आहेत. मग आयताची परिमिती काढण्यासाठी सूत्र दिलेलं आहे दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी. मग आता समजा याची लांबी जर इथं दिलेली असेल पी क्यू आर एस, आता पी एस सहा सेंटीमीटर आणि पी आर पंचवीस सेंटीमीटर. मग आता हे जर आपण सूत्रानुसार काढायचं म्हणलं तर या ठिकाणी किती होईल याची परिमिती, कोण सांगू शकेल का? हा सांग.
बत्तीस. सर मी
बत्तीस रॉंग झालेलं आहे. हा बहात्तर हे उत्तर बरोबर आहे.
बहात्तर.
कसं झालं बहात्तर, कोण सांगेल? बहात्तर कसं आलं? हा स्नेहल,
कारण की तिथं पंचवीस आहे, त्याच्या
हे पंचवीस आहे, याचा अर्थ हे सुद्धा किती झालं?
पंचवीस पंचवीस
पंचवीस. हे सहा आहे, याचा अर्थ हे सुद्धा काय झालं?
सहा.
सहा. मग पंचवीस पंचवीस पन्नास आणि सहा आणि सहा बारा. मग किती झाले? बहात्तर झाले का?
नाही, बासष्ट.
मग बहात्तर म्हटलं की किती झाले मग?
बासष्ट. बासष्ट.
बासष्ट. मग या आयताची परिमिती किती मग?
बासष्ट.
बासष्ट. म्हणजे आयताची परिमिती याचा अर्थ चारी बाजूची बेरीज. मग आयत असेल तर चार बाजू, चौरस असेल तर चार बाजू, त्रिकोण असेल तर तीन बाजू आणि बहुभुज आकृती असेल तर जेवढ्या बाजू असतील तेवढ्या बाजूंची बेरीज त्या ठिकाणी करायची.
तर
लक्षात येतं का? इथं तुम्हाला बहुभुज आकृती दिलेली आहे बघा, पुस्तकामध्ये तुम्हाला या ठिकाणी बहुभुज आकृती दिलेली आहे. आहे का इथं?
हो.
आता ही बहुभुज आकृती बघा, ह्या दोन नंबरच्या आकृतीमध्ये त्याची परिमिती सांगा किती होते बघूया. बहुभुज आकृतीची परिमिती कोण सांगेल? हा सांगा.
अठ्ठेचाळीस सेमी.
हा अठ्ठेचाळीस सेमी.
अठ्ठेचाळीस सेमी.
बघा दहा अधिक दहा वीस, वीस आणि सोळा तीस, छत्तीस, छत्तीस आणि बारा अठ्ठेचाळीस. करेक्ट आहे, करेक्ट उत्तर. टाळी वाजवा त्याच्यासाठी. परिमिती म्हणजे समजलं का?
हो.
बहुभुज आकृती असेल सर्व बाजूंची बेरीज करायचं, त्रिकोण असेल तर त्रिकोणाच्या तिन्ही बाजूची बेरीज करायची, आणि चौरस असेल, चौरसाला काय असतं? चौरसाच्या सर्व बाजू समान लांबीच्या असतात, बरोबर? एक बाजू जर दिली असेल, इथं जर पाच दिलं असेल तर ही पाच, हे पण पाच आणि हे पण पाच. म्हणून काय दिलेलं आहे चौरसाचं सूत्र? चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले एक बाजू. आता समजा हे जर चौरस आहे आणि याची एक बाजू पाच सेंटीमीटर दिली असेल तर या चौरसाची परिमिती किती होईल?
सर मी
वीस सेंटीमीटर, बरोबर? म्हणजे चार गुणिले पाच, चारी पंचे वीस सेंटीमीटर. लक्षात आलं? परिमिती म्हणजे सगळ्या बाजूंच्या लांबीची बेरीज, हे आपण लक्षात ठेवायचं आणि हे चार सूत्र लक्षात ठेवायचे. ठीक आहे? Okay, claps go.